नमस्कार, मी उज्ज्वला Food Corner MH 12 मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तांदळापासून मलईदार अशी छान रसरशीत खीर, तीही खूप साऱ्या टिप्स सहित. तर चला बघूया खीरीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल आणि आपल्या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. चला तर मग खीर तयार करण्याची पटपट रेसिपी बघूया आपण. खीर तयार करण्यासाठी आपण येथे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, 1 लिटर दूध आहे. हे खोबरं आहे, साखर अर्धा वाटी घेतलेली आहे आपण, खोबरं अर्धा वाटी घेतलेली आहे आपण, तांदूळ भिजून घेतलेले आहे, इथे तूप घेतलेलं आहे मी, इथे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू आहे, पिस्ता आहे, बदामाचे काप आहे, चारोळे घेतले आहे थोडेसे, आणि इथे मी थोडीशी वेलची पूड घेतली आहे आणि थोडेसे मनुके आपण घेतलेले आहे. इथे मी इथे 2 चम्मच क्रीम देखील घेतलेले आहे. चला आपण आता हे मी इथे आपले आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहे. आंबेमोहर तांदळामुळे आपल्या खिरीचा सुगंध फार छान येतो. हे मी अर्धा तास भिजून घेतले. 50 ग्रॅम तांदूळ मी आता आपण हे बारीक करून घेऊया. यामध्ये बारीक करताना मी ओलं खोबरं किसलेलं घालून घेतलंय अर्धी वाटी. आपण खोबरं फ्राय करून घातलं तरीही चालेल. आता कढईमध्ये आपण तूप गरम करून घेऊ. या तुपामध्ये आपल्याला सर्व ड्रायफ्रूट आधी फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा क्रंचीनेस छान येतो किंवा खीर खाताना ते फार क्रंची लागतात. तसे टाकले तरीही चालतात, परंतु आपण येथे फ्राय करून घेणार आहोत. आता हे आपलं तूप व्यवस्थित गरम होतंय. तूप गरम झालं की आता आपण एक एक करून मगाशी आपल्याला दाखवल्याप्रमाणे आपल्याला थोडे थोडे करून ड्रायफ्रूट येथे घालून घ्यायचे. येथे मी काजू घातले, बदामाचे काप घातलेले आहेत, पिस्त्याचे काप घातले आहे, चारोळे घातले मी. हे सर्व व्यवस्थित तळून घ्यायचे, आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. जास्त मंद आचेवरच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, आपल्याकडे जे जे अवेलेबल असेल किंवा आपल्याला जे आवडत असेल ते घातलं तरीही चालेल. आता हे आपण काढून घेतले. येथे आपण खोबरं आणि तांदूळ बारीक केलंय मिक्सरमध्ये, ते व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत.
तांदूळ फ्राय केल्यामुळे आपली खीर फार छान आणि अशी मस्त त्याचे कण असे सुटे सुटे होतात किंवा चिकट होत नाही खीर. आपण बघू शकता खोबरं आणि येथे तांदूळ, आपण हा बासमती तांदूळ नाही, हा आपला हा आंबेमोहर तांदूळ आहे. बासमती तांदूळ घातला तर तो पटकन शिजत नाही, त्यामुळे मी इथे आंबेमोहर तांदूळ घेतलाय आणि तो आता आपला व्यवस्थित फ्राय झालाय. तांदूळ फ्राय झाला की आपण दूध घेतलेलं आहे जे 1 लिटर, ते घालून घ्यायचं इथे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करायचंय. दूध घेताना आपण नेहमी फुल क्रीम दूधच घ्यायचंय खिरीसाठी, म्हणजे आपली खीर मस्त मऊ रसरशीत होते. आता ह्याला व्यवस्थित असं ढवळत राहायचंय, म्हणजे तांदूळ आपले खाली कढईला चिकटणार नाही. हे बघा, या प्रकारे आपल्याला व्यवस्थित हळूहळू हलवून घ्यायचं आहे. मग आपल्या दुधाला मस्त अशी उकळी यायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत असेल आणि टेक्स्चरही हळूहळू आपल्या खिरीला मस्त यायला लागलंय. ड्रायफ्रूटही आपण तळलेले यामध्ये घालून घेतलेले आहे. असं सारखं याला ढवळत राहायचंय मधून मधून. साईडला हे दूध थोडंसं असं चिकटत असेल तर सारखं ते देखील साईडने कड आपल्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे कढईच्या, म्हणजे ते जळणार नाही. आपल्या खिरीचा कलर हळूहळू चेंज होताना आपल्याला दिसत असेल. अशा प्रकारे मी इथे 3 मोठी चम्मच मलाई घेतलेली आहे, जी आपली दुधावरची साय असते ती मी बारीक करून घेतली आहे. आपण नाही घातली तरी चालेल किंवा आपण याऐवजी खवा असेल, आवडत असेल आपल्याला 2 चम्मच छोटे खवा घातला तरी आपल्या खिरीला फार छान टेस्ट येते, टेक्स्चरही फार मस्त येते यामुळे. किंवा नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे सर्व गोष्टी. फक्त ह्याच्यात सगळ्यात मेन म्हणजे दूध आपल्याला मलाईचे दूधच घ्यायचं आहे, फुल क्रीम दूधच घ्यायचं आहे. यामध्ये पातळ दूध घ्यायचं नाही फार. हे 1 लिटर दूध आपण घेतलेलं आहे आणि 5 ते 6 व्यक्तींसाठी ही खीर पुरेशी असते. आता यामध्ये मी अर्धा वाटी साखर घालून घेतली आहे इथे. साखर आपल्याला किती गोड पाहिजे त्यानुसार आपण कमी जास्त करू शकतो. साखर घातली की व्यवस्थित पुन्हा सर्व हे ढवळून घ्यायचंय, हलवून घ्यायचंय आणि हे सारखं हलवत राहायचंय, म्हणजे आपले तांदूळ खाली चिकटणार नाही. आता आपले तांदूळ आणि दूध व्यवस्थित मिक्स झाले एकमेकांमध्ये आणि आपल्या खिरीला आपल्याला दिसत असेल एकदम छान मऊसूत असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि आपण जी 3 चम्मच क्रीम घातलेली आहे साय आपली दुधावरची, त्याच्यामुळे एकदम मऊ झालेली दिसत आहे आपली खीर आपल्याला.
आपल्याकडे मिल्क मेड असेल तेही एक चम्मच टाकलं, त्याने सुद्धा खीरीची टेस्ट फार छान येते. आता मी येथे 4-5 काड्या आपल्या केशरच्या घालून घेतल्या आहे. केशरमुळे कलर फार मस्त येतो खीरीला. नाही घातलं तरी चालेल, हेही ऑप्शनल आहे. आपल्याला दिसत असेल किती छान आपल्या खीरीचा कलर झालेला आहे आणि सुगंधही फार मस्त येतो आंबेमोहर तांदळामुळे. तांदळाची खीर करताना शक्यतो आंबेमोहर तांदूळच वापरायचा आपल्याला, त्याच्यामुळे त्याचा सुगंधही मस्त येतो आणि खीरही छान लागते. यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आता वेलची पावडरमुळे सुद्धा फार छान टेस्ट आणि सुगंध दोन्ही येतो खीरीला. आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण मगाशी मनुके देखील घेतलेले आहे ते म्हणजेच किशमिश, पण हे सुरुवातीला घालायचे नाहीये किंवा तळूनही घ्यायचे नाहीये हे, कारण तेलात किंवा तुपात तळले की ते फुगतात, त्यामुळे आपण खीर झाल्यानंतर ते वरून घालून घ्यायचे. हे बघा, आपले सर्व ड्रायफ्रूट किती छान खीरीमध्ये मिक्स झाले आहेत आणि केशरमुळे आपल्या खीरीला कलर सुद्धा फार मस्त आलेला दिसत आहे, आपल्याला दिसत असेल ते. आणि खीर आपली छान उकळी करून झालेली आहे. मी इथे पुन्हा थोडेसे किशमिश वरून घातले. आता हे फुगणार नाही जास्त आणि ह्याची टेस्ट देखील फार छान लागेल आपल्याला. आपल्याला दिसत असेल खीरीचं टेक्स्चर आपल्या किती छान आलेलं आहे इथे, एकदम क्रीमी असं मलाईदार आपली खीर तयार झालेली आहे. बासुंदीची आपल्या जशी टेस्ट असते तशीच सेम टेस्ट या खीरीची लागणार आहे आपल्याला. आपल्याला दिसत असेल किती छान कलरही सुंदर आला आहे आणि टेक्स्चरही फार मस्त आलेला आहे. सुगंधही आपल्या खीरीचा फार छान दरवळतो आहे सगळीकडे. तुम्ही करताना अशाच प्रकारची खीर करा, सगळ्यांना खूप आवडेल ती.
आपली तांदळाची मस्त अशी छान रसरशीत आणि मलईदार खीर झटपट आपण तयार केलेली आहे. तर आपणही याच प्रकारे खीर तयार करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.